ज्या चुकांमुळे आयुष्य बर्बाद होतंय त्या चुका आपल्याला माहिती होत आहेत आणि तरी सुद्धा त्याच त्याच चुका आपण जर करत असेल तर त्याच्यासारखा दुसरा गाढवपणा नाही. इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, once a mistake twice a crime. जेव्हा एकदा चुकतो आपण तेव्हा ती चूक असते, चुकून झालेलं असतं. दुसऱ्यांदा चुकलो की गाढवपणा. अक्षर म्हणजे इंग्लिशमधल्या म्हणीमध्ये आहे की दुसऱ्यांदा चुकतो तेव्हा गुन्हा असतो तो, आपण म्हणूया गाढवपणा असतो. कारण गाढवपणा किंवा असे जोपर्यंत शब्द ऐकत नाही जे शाळेत वापरत होते सर आपल्यासाठी, मॅडम वापरत होत्या, ते शब्द ऐकल्याशिवाय आपल्याला अक्कल येत नाही. हीच अक्कल आली मला, खूप उशिरानं आली. सुरुवातीला खूप चुका झाल्या, बोंबललं सगळं, आयुष्य बरबाद झालं, काइंड ऑफ बरबाद झालं. म्हणजे बरबाद म्हणजे असं रस्त्यावर आलो असं नाही, पण बरबाद झालं. आणि त्यावेळेस लक्षात आलं की ज्या चुका आपण केल्या त्या चुका परत नाही करायच्या. स्लोली त्यातनं बाहेर आलो. असं नाही की म्हणजे सिनेमात दाखवतात तसं नाही घडलं की जागा झालो आता मी, आता ह्या चुका करणार नाही. परत त्याच काही त्यातल्या काही चुका करत करत स्लोली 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 त्यातनं बाहेर येऊ शकलो. अजूनही स्ट्रगल चालू आहे. मला हेच सांगायचंय की या जो हा प्रवास होता की जिथून मी पूर्ण असा मायनसमध्ये वगैरे होतो, त्या मायनसमधनं हळूहळू हळूहळू प्लसमध्ये आणि आता थोडंसं वरती आल्यानंतर कशा पद्धतीनं हा प्रवास झाला, त्यात काय काय अडचणी आल्या आणि त्यात काय काय चुका झाल्या, त्या चुका कुठल्या होत्या, त्या चुकांमध्ये मी काय करू शकलो, त्यातनं बाहेर कसं पडलो आणि याचाच एक गोषवारा या व्हिडिओमध्ये मी सांगतोय. साधारण 2000 साली मी पुण्यात आलो. 2000 साली पुण्यात आलो तेव्हा मी लिटरली मायनसमध्ये होतो, कारण एक प्रचंड मोठा फ्रँचायझीचा बिझनेस पूर्ण डब्यात गेला होता. वडिलांकडनं घेतलेलं लोन होतं, ते लोन फेडू शकलो नव्हतो. त्याच्यानंतर ऑलरेडी बाकीची लोन्स होती, देणेकऱ्यांचे पैसे द्यायचे होते. हे सगळं असताना मला पुण्यात यावं लागलं, कारण तिथं काहीतरी नोकरी करूया, काहीतरी करून आता यातनं बाहेर यायला पाहिजे. आईवडिलांनी प्रचंड साथ दिली. आईवडिलांच्या भक्कम होते, त्यामुळे घरी पैसे द्यायला लागत नव्हते. पण ॲट the same time मला काहीतरी करणं भाग होतं. नुकतंच लग्न झालेलं होतं. आम्ही दोघंही एकच काम आम्हाला करता येत होतं, ते म्हणजे मला लिहिता येत होतं आणि माझ्या बायकोला डिझायनिंग करता येत होतं. त्यात डिझायनिंगपेक्षा DTP आणि याच गोष्टी करता येत होत्या. स्लोली आम्ही दोघांनी पण जॉब मिळवले. ते मिळवताना जे काही स्ट्रगल झाले ते झाले आणि ग्रॅज्युअली आम्ही त्यातनं बाहेर आलो. जे झालं होतं ते होण्याची कारणं काय होती, तर ज्या चुका होत्या त्यातली सगळ्यात पहिली चूक होती ती म्हणजे भिडस्त स्वभाव. कुणालाही नाही म्हणणं नाही, नाही म्हणता येत नव्हतं.
की कोणी जेव्हा पहिल्यांदा जो बिझनेस चालू केला त्या बिझनेसला इतकं टेम्पटेशन होतं, जेव्हा वय नव्हतं, अनुभव नव्हता, प्रचंड प्रमाणात त्याच्यामध्ये एक्सपर्टीजची गरज होती, मॅनेजमेंटची गरज होती, एका वेळी 20-25 लोकांचा स्टाफ सांभाळण्याची गरज होती. हे सगळं करत असताना आपल्याला त्यातला शून्य अनुभव असताना त्यात उडी मारली होती. का? तर भिडस्त स्वभाव, नाही म्हणायचं नाही, नाही कसं म्हणायचं, टेम्पटेशन पण होतंच, त्यात उडी मारली. सेम गोष्ट जेव्हा त्यात गेलो त्यातही नाही न म्हणता येण्याच्या स्वभावामुळं ओरिजिनल फ्रँचायझर जे होते त्यांनी ज्या काही अटी लादत गेले ते त्याला पण आम्ही हो म्हणत गेलो. स्टाफची अरेरावी होती त्यांनाही आम्ही हो म्हणत गेलो. या सगळ्याचा परिणाम हा झाला की एक दिवस तो बिझनेस मला बंद करावा लागला. बंद करताना तो इतका आत आलो की जे काय फर्निचर आणि हे सगळं होतं जे अदरवाईज मला विकता येणं शक्य होतं, पण मी त्या गावात राहून ते विकूच शकत नव्हतो. मला बाहेर पडावं लागलं कारण सर्व्हायव्हलचा प्रश्न होता. त्यामुळे हा भिडस्त स्वभाव आपल्यामध्ये असतो. आपण लोकांना नाही म्हणू शकत नाही, आपण एखाद्याला गृहीत धरू देतो आपल्याला, आपण <clears throat> प्रत्येक गोष्टीला होला हो म्हणतो, कारण आपण विचार करतो काय फरक पडतो, तो माणूस काय म्हणेल आपल्याविषयी, माणूस दुखावला जाईल. तर या सगळ्या प्रकारामुळे होतं काय, नुकसान आपलं होतं. आणि ते नुकसान कधी होतं किंवा ते कळतं कधी, जेव्हा ते नुकसान ऑलरेडी झालेलं असतं तेव्हा कळतं. त्यामुळे भिडस्ता स्वभाव हा या आयुष्य बर्बाद करण्यासाठी प्रचंड मोठा कारणीभूत आहे. तुम्ही विचार करा, तुम्हाला एखादी गोष्ट करायची आहे आणि ती करायची तुमच्या मनातनं इच्छा आहे, पण कोणीतरी म्हणतं म्हणून तुम्ही ती गोष्ट करत नाही. आपल्या आजूबाजूला खूप उदाहरणं आहेत की जी माणसं त्यांना कदाचित जे शिक्षण आत्ता घेऊन ते जे काय काम करतायत ते कामच त्यांना करायचं नव्हतं. 3 इडियट्स, फोटोग्राफर बनना है, इंजिनिअरिंग नहीं करनी है. तर इंजिनिअरिंग नहीं करनी है हे त्याला वडिलांना सांगता येत नव्हतं. एक त्याला रँचो भेटला आणि त्यानं वडिलांना सांगितलं, शिव्या खाल्ल्या, पण सगळं होऊन फायनली वडिलांनी सपोर्ट केला. अशी किती उदाहरणं आपल्याला सापडतात. कुठल्याही आई-वडिलांना वाटतं की सिक्युरिटी, सेफ्टी या गोष्टी हव्या आहेत. आपल्याला जे पाहिजे असतं, आपल्या जी मनातली इच्छा असती ती आपण त्यांना जर व्यवस्थित पद्धतीनं बोलून दाखवली, त्यातले धोके सांगितले, त्यातले फायदे सांगितले आणि ते करून आपण जे काय करणार आहे या गोष्टी सांगितल्या तर कदाचित ते ऐकतील. आपण त्यांना सांगितलं मला फोटोग्राफर व्हायचंय, तर ते आपल्याला शिव्या देणार. ते म्हणणार आपल्याला की अरे गाढवा, आत्ता हे मी इंजिनिअरिंगसाठी तुझ्यासाठी ऍडमिशन घेतोय, ती सगळी तयारी करतोय आणि तुला फोटोग्राफर व्हायचे डोहाळे लागले. कारण त्यांनी बघितलेले फोटोग्राफर्स हे कदाचित त्या लेवलचे नसतील. जसं मी ऍडव्हर्टायझिंगमध्ये गेल्यावर माझ्या एका नातलगानं वडिलांना सांगितलं की ऍडव्हर्टायझिंगमध्ये काय फार पगार नसतात, अरे तो आमच्या इथे एक तो करतो, मागची 20 वर्ष आहे, तो काय नाही, त्याला काय नाही जमलेलं. आता एक उदाहरण त्या माणसानं बघितलेलं अनसक्सेसफुल माणसाचं ॲडव्हर्टायझिंगमधल्या या एवढ्या बेसिसवर जर माझ्या वडिलांनी मला सांगितलं की नाही नाही ॲडव्हर्टायझिंगमध्ये काय नाही, आणि ॲक्च्युली सांगितलेलं, म्हणजे माझे वडील तेव्हा लिटरली घाबरले होते की हा ॲडव्हर्टायझिंगमध्ये काय करणार. त्यांना माहितीच नव्हतं ॲडव्हर्टायझिंगची जी बाजू आहे जिथं actually people pay you for writing a few lines. त्यामुळं आपण वडिलांना ती बाजू, आई वडिलांना ती बाजू सांगायला पाहिजे. आणि आई वडिलांनाच नाही, प्रत्येक वेळी कुटुंबामध्ये इतर माणसांना जेव्हा आपण नाही म्हणायचं असतं, ठामपणे नाही म्हणायचं असतं, त्या नाही म्हणण्याला आपल्याकडं कारणं पाहिजेत किंवा आपल्या हो म्हणण्याला आपल्याकडं ती ठोस कारणं पाहिजेत. फॅन्सी नको की मला नाही म्हणायचंय, मला हो म्हणायचंय. त्याच्या मागचे जर रिझनिंग व्यवस्थित देऊ शकलो तर मग कुणाचं काय, कोणी काय का म्हणेना, आपल्याला पटतंय ना. दुसरी गोष्ट, प्राधान्यक्रम न ठरवणे. प्राधान्यक्रम म्हणजे प्रेफरन्स ऑर्डर. आपण जेव्हा एखादी गोष्ट करायला लागतो तेव्हा सडनली आपल्याला वाटायला लागतं की मी दुसरी गोष्ट करतो. आज मला वाटलं गिटार शिकावं, गिटार शिकण्यासंदर्भात सगळ्या गोष्टी मी केल्या, क्लासला ऍडमिशन घेतली, गिटार विकत घेऊन आलो, मस्त आता गिटार शिकायचं. 8 दिवस गेले, 8 दिवसांना मला वाटायला लागलं की स्केटिंग शिकतो, गिटार नको, गिटार तसंच भिंतीवर, मी स्केटिंग शिकायला. 8 दिवसानंतर पुन्हा मला वाटलं स्केटिंग नको, स्केटिंगमध्ये फारच रिस्क आहे, पडायला होतं, मी दुसरं काहीतरी शिकतो. सेम गोष्ट नोकरीची असेल, सेम गोष्ट कामाची असेल, मी काम करतोय, मला कुणाला तरी एखादं स्क्रिप्ट लिहून द्यायचंय, मी ते स्क्रिप्ट लिहितोय, मी बसलोय आणि सडनली मला वाटलं माझे फॉलोअर्स किती झाले आज, मी जरा चेक करतो. आणि हे होतं, मी हे केलं म्हणजे माझ्या हातनं या चुका व्हायच्या. मी आता जेव्हा अगदी करिअर सुरुवात केलं तेव्हा मोबाईल नव्हते असं सतत चेक करायला, पण डिस्ट्रॅक्शन्स यायची, कारण प्राधान्यक्रम ठरलेला नसतो की मला आत्ता करायचंय काय. बरं, हा प्राधान्यक्रम आपण करत असलेल्या कामातलाच नसतो, आयुष्यातला प्राधान्यक्रम. आयुष्यात मला काय अचीव्ह करायचंय, कुठं पोचायचंय, म्हणजे ॲटलिस्ट एक दुसरं आयडिया तर हवी. अगदी स्पष्ट दिसलं नाही आपल्याला की मला उद्या जाऊन ॲपलचा CEO व्हायचंय, हे जरी दिसलं नाही तरी मला आयुष्यात काहीतरी करायचंय किंवा ॲपल सारखी कंपनी काढायची, हे अगदी ॲपल सारखी हे जरी दिसलं नाही तरी मला एक उद्या मोठा उद्योग उभा करायचा आहे आणि अनेकांना रोजगार द्यायचा आहे, इतपत जरी स्पष्ट असलं, आणि ते स्पष्ट असायला हवं. आपल्याला वाटत असेल की असं स्पष्ट नसलं तर काय बिघडलं, काय झालं, बघूया ना, जे येईल ते करायचं, नाही होत असं. दिवस वाया जातात, दिवस वाया जातात, पैसा वाया जातो, कष्ट वाया जातात आणि फक्त उरतो आपल्या हातात फ्रस्ट्रेशन, बाकी काही उरत नाही, पश्चाताप. त्यामुळं प्राधान्यक्रम ठरलेला असला पाहिजे. आयुष्यात काय करायचंय, मग त्यातलं या वर्षात काय करायचंय, महिन्यात काय करायचंय, या आठवड्यात काय करायचंय, आजच्या दिवसात काय करायचंय, आजच्या तासात काय करायचंय, इतक्या बेसिक लेवलला, मायन्यूट लेवलला हळूहळू हळूहळू ते प्लॅनिंग व्हायला पाहिजे. म्हणजे एक दिवस तुम्ही बसलात आणि प्लॅनिंग करून काढलं तर असं होत नाही. This is an ongoing process.
जसजसा वेळ जाईल रोजच्या रोज त्याला तेवढा वेळ देऊन जी काय 10 मिनिटं लागतात त्या 10 मिनिटात ते लिहून काढलं ना बऱ्याच गोष्टी सोप्या होतात. त्यामुळे लिहून, आणि एकतर लिहून म्हणजे I mean लिहून, not to do list, लिहून काढलं ना खूप गोष्टी सोप्या होतात, लक्षात राहतात, आपल्या डोक्यातनं कागदावर येतात, आपल्या डोक्यातली झंझट कमी होती, प्राधान्यक्रमाची जी कटकट असते ती संपती आणि आपण उड्या मारत बसत नाही, हॉपिंग करत बसत नाही, कारण आपलं लक्ष स्पष्ट असतं, जे करायचंय ते स्पष्ट असतं. मार्ग वेगवेगळे असू शकतात, लक्ष स्पष्ट असतं. त्यामुळे प्राधान्यक्रम ठरवणं खूप गरजेचं आहे. तो नसेल तर खूप मोठे प्रॉब्लेम्स होतात. म्हणजे माझ्याच बाबतीत बोलायचं तर मी तो जो बिझनेस काढला होता फ्रँचायझीचा, यातलं मला शून्य अक्कल होती. वेरॅज मला ज्यात अक्कल होती ॲडव्हर्टायझिंगमध्ये, ते न करता, म्हणजे ते जर केलं असतं तर कदाचित मी यशस्वी झालो असतो तेव्हा. कालांतरानं मी ॲडव्हर्टायझिंगमधनं फिल्म मेकिंगमध्ये जाऊन फिल्म मेकिंगचं प्रोडक्शन हाऊस काढलं आणि त्याच्यात थोडाफार यशस्वी झालो, because ते मला येत होतं. आजही मला तुम्ही सांगितलं की फिल्म बनव, तर मी कधी म्हणजे झोपेतनं उठून सुद्धा फिल्म बनवेन, कारण मला माहिती आहे ते मी करू शकतो चांगलं, स्क्रिप्ट मी चांगलं लिहू शकतो. हे जर मला माहीत नसेल ज्या गोष्टी, त्या गोष्टी मी नाहीच करू शकणार. तो जो बिझनेस मी सुरू केला होता तो मला काही कळत नव्हतं, पण पैसे मिळवायचे होते. मग मी तिकडं प्राधान्य दिलं आणि ॲडव्हर्टायझिंगकडे दुर्लक्ष केलं. म्हणजे ॲडव्हर्टायझिंगसाठी मी कदाचित मुंबईत जाऊन करिअर करायला पाहिजे होतं, ते मी न करता ते काहीतरी करत राहिलो, ती वर्ष वाया घालवली आणि मग मला पुण्यात येऊन मी केलं जिथे ॲडव्हर्टायझिंग आहे पण त्या लेवलचं नाही जे मुंबईत आहे. करिअर जे होतं ना ते मुंबईत होतं. तर उशिरा कळलं, झाल्या गोष्टी, पण तेच म्हणजे वर्ष वाया गेली, कॉन्फिडन्स लूज झाला. त्यामुळे प्राधान्यक्रम ठरवणं खूप गरजेचं आहे. तिसरी गोष्ट असती, पुन्हा या प्राधान्यक्रमातनंच येते, ती म्हणजे आर्थिक नियोजनाची. आपल्याला आर्थिक शिस्त नसते, अजिबात नसते. आपण ज्या परिस्थितीतनं गेलेलो असतो ना, मध्यमवर्गीय माणसं, आपण कूल असतो. आपल्याला ते पैसा म्हटलं की आपल्याला यार नको, काय पैशाचं नियोजन करायचं, दर महिन्यात पगार येतो, तो पगार आपला खर्चायचा आहे, आपल्याला माहिती आहे, त्यात काय नियोजन करायचं. आर्थिक साक्षरता कशाला आणायची, कशाला पैशाची पुस्तकं वाचायची. आणि पुस्तकं बिस्तकं तर फालतू असतात, हा एक सार्वत्रिक समज आहे. मी अनेकदा पाहिलंय की पुस्तकं जी सेल्फ हेल्प बुक्स असतात त्यांना लोक का नावं ठेवतात मला माहित नाही. मी म्हणतो 200 पानातनं 20 पानं तर उपयुक्त असतील. जसं आज आपण रील्स बघतो, 30 सेकंदाचं रील बघतो, 30 सेकंदाचं एखादं रील, 100 रील मग एखादं रील असतं ना, ते इतकी मस्त काहीतरी माहिती देऊन जातं म्हणजे, आणि ती माहिती वर्क करते तुम्हाला तुमच्या रोजच्या आयुष्यात. हे जसं आपण मान्य करतो तसं पुस्तकांमध्ये ज्ञान असतं हे का मान्य करत नाही मला समजत नाही. पुस्तकामधलं ज्ञान घेत राहायला पाहिजे. आत्ता अंकुर वारिकूचं एक खूप सुंदर पुस्तक आलं, मी त्याची डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला माहिती देतो, Make Epic Money.
पैसा नियोजन कसं करायचं, आणि अगदी हे 20 ते 40, 20 ते 40 या वयोगटासाठी आहे. अगदी 20व्या वर्षी काय कराल, 30व्या वर्षी काय कराल, 40व्या वर्षी काय कराल, तुमचं इन्कम, त्याचे सोर्सेस, त्याचं सेव्हिंग, टॅक्स, सगळं खूप छान माहिती दिली आहे. मी त्या पुस्तकाची तुम्हाला लिंक देतो. प्लीज शक्य तेवढ्या लवकर ते पुस्तक विकत घ्या आणि त्याच्या अनुषंगानं त्याच्या जे काय दिलंय ते फॉलो करायला चालू करा. It really works. या पुस्तकावर मी एक स्वतंत्र व्हिडिओ करणारच आहे तसाही, पण आत्तापुरतं हे एक मिनिटात हे गोष्ट सांगतो. बरं, यात का शिकायचं हे सगळं? कारण आपले पैसे वाया जातात. माझे इतके पैसे वाया गेलेत, माझे, माझ्या वडिलांचे, कारण आर्थिक साक्षरता नाही. माझ्या वडिलांनी जेव्हा ते त्यांचे इन्शुरन्स करत होते, जेव्हा ते जॉब करत होते तेव्हा इन्शुरन्स करत होते, तर त्यांना तेव्हा कुणी सांगितलंच नाही की हेल्थ इन्शुरन्सची गरज आहे. त्यामुळे आई वडिलांचं माझ्या हेल्थ इन्शुरन्सच नाही. आणि नंतर जेव्हा गरज पडली की आता हेल्थ इन्शुरन्सची गरज आहे, तेव्हा त्यांनी केलेला नव्हता. त्यामुळे त्यांच्या जवळचे पैसे आजारात त्यांचे तेव्हा खूप पैसे गेले. यातनं शहाणं होऊन आम्ही खूप सुरुवातीलाच अगदी 15 एक वर्ष, 15-17 वर्ष झाली असतील तेव्हापासून हेल्थ इन्शुरन्स आहे. अगदी छोटासा होता तेव्हापासून आता वाढवत वाढवत नेला. हे आर्थिक साक्षरतेतनं आलं. कुठंतरी कुणीतरी कधीतरी सांगितलेलं होतं, त्यातनं आलं. तर अशा खूप गोष्टी असतात ज्या आर्थिक साक्षर बनवत असतात आपल्याला, की आपण FD मध्ये पैसे ठेवतो, म्युच्युअल फंड्समध्ये ठेवतो, इतर मार्ग आहेत का पैसे वाचवायचे, मग हे पैसे नुसते सेव्ह करायचे आहेत का इन्व्हेस्ट करायचे आहेत, सोर्सेस काय असतात. कारण आर्थिक विवंचना आल्या ना कशातही लक्ष लागत नाही आपलं, आणि म्हणून आर्थिक साक्षर होणं गरजेचं आहे. आणि आयुष्य बरबाद करणारी ही खूप मोठी सवय आहे, कारण विवंचना आल्या की खरोखर सांगतो कुठलीही डेव्हलपमेंट होत नाही. आपण फक्त सर्व्हायव्हलच्या मागे लागतो, आणि जेव्हा सर्व्हायव्हलचा प्रश्न संपतो तेव्हा आपण इतर गोष्टी एन्जॉय करायला चालू करतो, इतर गोष्टी क्रिएट करायला चालू करतो. सर्व्हायव्हल असतं तेव्हा आपण काही करू शकत नाही. त्यामुळे लवकरात लवकर सर्व्हायव्हलच्या ट्रॅपमधनं बाहेर पडायला पाहिजे. पैशाला आपल्यासाठी काम करू द्यायला पाहिजे, पैशानं पैसा वाढवायला पाहिजे, इन्कमचे सोर्सेस वाढतील आपल्या, आपण हे बघायला पाहिजे, पॅसिव्ह इन्कमचे सोर्सेस जनरेट करायला पाहिजे. मग आपण जशा पद्धतीने आयुष्य जगायचं तसं जगू शकतो. अजून एक जी चौथी सवय, ज्या सवयीनं घात केला, ती सवय म्हणजे अतिचांगुलपणाची. म्हणजे माझा दावा नाही की मी असा खूप सज्जन आणि काय म्हणू देवदूत आहे, पण आपण जनरली चांगले असतो. आपण जे मध्यमवर्गीय लोक आहे ना, आपण जनरली आपले संस्कार खूप चांगले असतात. आपल्याला कुठल्याही आई वडील लहानपणी कुठल्याही मुलाला सांगत नाहीत आपल्या घरांमध्ये खोटं बोला रे, एखाद्याला गंडवा, एखाद्याचा गैरफायदा घ्या. आपले संस्कार असतात ना ते खूप चांगले असतात की दुसऱ्याला आपल्यामुळे त्रास होईल असं वागू नको, खोटं बोलू नको, कुणाला फसवू नको, असेच आपले संस्कार असतात. वाईट नाही आहेत संस्कार. होतं काय, हे संस्कार घेऊन आपण चालू पडतो आणि स्लोली स्लोली जसे आपण मोठे होतो, जगात जातो, चार लोकात वावरायला लागतो, प्रत्येक माणूस असा नसतो ना आपल्यासारख्या संस्काराचा. तो माणूस आपला गैरफायदा घ्यायला चालू करतो आणि अशा व्यक्ती भेटतात आपल्याला. आपण चांगुलपणानं त्यांच्यावर विश्वास ठेवतो, त्याच्यानंतर आपल्या लक्षात येतं की अरे आपल्याला तर फसवले.
तर आपल्याला फसवायची गरज नाही दुसऱ्याला, पण आपल्याला हे माहीत हवं की अशा प्रकारची माणसं जगात असतात. ती माणसं फसवू शकतात, ती माणसं आपला गैरफायदा घेऊ शकतात, ती माणसं आपल्या चांगुलपणाचा गैरफायदा घेऊ शकतात. आणि यातनं वाईट, सगळ्यात वाईट काय होतं, असा एखादा माणूस भेटला ना की आपला चांगुलपणावरचा विश्वास उडतो. हे सगळ्यात वाईट होतं. त्याच्यामुळं ही गोष्ट टाळायला पाहिजे आपल्याला की आपण खूप चांगलं असून चालणार नाही जगाच्या बाजारात. जगात आपल्याला चंट बनून राहायला पाहिजे, स्ट्रीट स्मार्ट. जे गरज आहे, जिथं गरज आहे तिथं त्या त्या पद्धतीनं वागता यायला पाहिजे आपल्याला. सगळी माणसं सज्जन नाही आहेत आपल्या आजूबाजूची. मी म्हटलं ना की सुरुवातीला जेव्हा भिडस्त स्वभावामुळे मला जो नुकसान झालं, त्यात हे पण होतं की ते जे फ्रँचायझरची जी मॅनेजमेंट टीम होती ते इतके चालू लोक होते, इतके ते असे बोलण्यात गंडवायचे, इतके दबाव टाकायचे, आम्हाला सगळं पटायचं, कारण मी लहान होतो, मला तो अनुभवच नव्हता. स्लोली हे लक्षात आलं की ही लोक आपल्याला गंडवत आहेत. तर हे जे स्लोली लक्षात येणं असतं, हे आधीच लक्षात आलं तर काय होतं आपण, त्यामुळे माझा चांगुलपणावरचा विश्वास नाही उडला. म्हणजे आपण चांगुलपणावरचा विश्वास सगळा सोडून चालणार नाहीये. जगात खूप चांगले लोक आहेत. मी पुण्यात आल्यावर मला इतके चांगले लोक भेटले वेगवेगळ्या पद्धतीचे की ज्यांनी मला खरंच हेल्प केली. त्यामुळे भेटतात लोक चांगली, असं काही नसतं, पण वाईटही लोक आहेत. त्यांच्यासाठी let's be prepared for that. Protection आपल्यासाठी बनवून ठेवायला पाहिजे. पुन्हा एकदा सांगतो, भिडस्त स्वभाव, तो स्वभाव आपला भिडस्त असता कामा नये. गरज पडेल तिथं होकार नकार आपल्याला स्पष्टपणे बोलता यायला पाहिजे. दुसरी सवय असते प्राधान्यक्रम ठरवायची, की आपण प्राधान्यक्रम ठरवायला पाहिजे. प्राधान्यक्रम ठरवलेला नसतो, प्रेफरन्स ऑर्डर नसते, म्हणून आपलं खूप नुकसान होत असतं. तिसरी असती आर्थिक नियोजन, आर्थिक साक्षरता. ही गोष्ट सगळ्यात लवकर सगळ्यात पहिल्यांदा करून घ्यायला पाहिजे, कारण ही जर गोष्ट नाही केली तर अक्षरशः लोकांना रस्त्यावर येताना मी बघितलेलं आहे, कारण आर्थिक विवंचना असल्या की प्रगती होत नाही. चौथी गोष्ट असते ती म्हणजे अतिचांगुलपणा बाळगणं योग्य नाही. त्यामुळे या चार सवयी आहेत, या चार गोष्टी आहेत, या चार गोष्टींचा जेवढा आपल्यासाठी प्रगतीसाठी वापर करता येईल तेवढा करा. And I wish you all the best.